एक विवाहित महिला पळत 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 पोलीस स्टेशनला गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांना म्हणू लागली की माझी तक्रार दाखल करून घ्या, माझी फिर्याद दाखल करून घ्या. पोलीस म्हणे थोडं थांबा, शांत बसा, नेमकं काय घडलंय तुम्ही सांगा. तर ती महिला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण पोलिसांना ते कायच म्हणते नेमकं समजत नाही. जेव्हा पोलिसांनी तिला शांत केलं, एका खुर्चीवर बसवलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार विचारला, तेव्हा पोलिसांना एक मोठा धक्का बसला. कारण की ती जी विवाहित महिला होती त्या महिलेनं सांगितलं की तिचा नवरा पळून गेलाय. मग पोलीस म्हणे तुझा नवरा पळून गेलाय तर वापस येईल. ती म्हणे तसा पळून गेलाय नाही, तर त्या महिलेच्या लहान्या बहिणीला घेऊन तिचा नवरा पळून गेलाय. आता तिचा नवरा तिच्या लहान्या बहिणीला घेऊन पळून गेलाय. पोलीस म्हणे बरं ठीक आहे, पुढं काय आहे? ती म्हणे नवरा तर पळून गेलाय, पण मात्र त्या महिलेची आईसुद्धा पळून गेली आहे आणि तिची आई तिच्याच सासऱ्याबरोबर पळून गेली. म्हणजे नेमकं गोंधळाचं जी परिस्थिती होती ती पोलिसांनी त्या महिलेला शांतपणाने विचारली, तेव्हा समजलं की त्या महिलेची लहानी बहीण तिच्या नवऱ्याबरोबर तर त्या महिलेची आई तिच्या सासऱ्याबरोबर पळून गेली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता एक महिला होती आणि ती 9 जून रोजी एका पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरडाओरड करू लागली, तक्रार दाखल करून घ्या, फिर्याद दाखल करून घ्या म्हणून. मग पोलिसांनी त्या महिलेला शांत केलं, खुर्चीवर बसवलं आणि तिची फिर्याद काय आहे ही ऐकून घेतली. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तिचा जो नवरा आहे तो त्या महिलेच्या लहान्या बहिणीला घेऊन पळून गेला आणि तिची जी आई आहे ती तिच्या सासऱ्याबरोबर पळून गेली. जेव्हा पोलिसांनी सविस्तरपणे त्या महिलेला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की 27 जून 2021 रोजी तिचं लग्न छोटू नावाच्या तरुणाबरोबर झालं होतं आणि हा जो छोटू आहे तो तिच्या जवळच्याच म्हणजे फतेपूर गावचा होता. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे ते आहे बिहारमधील मुझफ्फरनगर परिसरातील सकरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेलं. तारीख आहे 9 जून 2024ची. पण मात्र या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे 27 जून 2021 रोजी. 27 जून 2021 रोजी सुधा नावाच्या तरुणीचं लग्न छोटू नावाच्या तरुणाबरोबर होतं. दोघांचं लग्न अगदी उत्साहात पार पडतं. लग्न पार पडल्यानंतर या दोघांचा सुखाचा संसार सुरू होतो आणि सुखाचा संसार सुरू झाल्यानंतर यांना एक मुलगासुद्धा होतो आणि तो मुलगा 1 वर्षाचा होतो. आता मुलगा मोठा झाल्यानंतर या दोघांमध्ये एक वादविवाद व्हायला सुरुवात होते. याला महत्त्वाचं कारण असं असतं की जेव्हा या महिलेचं लग्न त्या छोटूबरोबर झालेलं असतं त्यानंतर काही महिन्यांनी ती महिला गर्भवती झालेली असते आणि गर्भवती झाल्यानंतर ती तिच्या माहेरी जाते. मग तिच्या माहेरी गेली की नवरा तिला फोन करायचा, तब्येत कशी आहे काय आहे हे संपूर्ण विचारपूस करायचा. तेव्हा तिच्या ती जी महिला आहे ती फोन उचलत नसून तिची लहानी बहीण फोन उचलायची आणि तिच्या दाजीला फोनवर बोलायची. मग हा दाजीसुद्धा त्या बायकोला सोडून तिच्याच लहान्या बहिणीला गप्पा मारू लागला, तिचा मोबाईल नंबर मिळवला आणि इकडं या दोघांचं बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं आणि त्याची ती बायको तिकडं डिलिव्हरीसाठी माहेरी गेलेली होती. मग हे संपूर्ण प्रकार घडल्यानंतर त्या महिलेला त्याची काहीही कल्पना नव्हती. मग अशाच पद्धतीनं त्या नवऱ्याचं, त्या छोटूचं आणि त्या सुधाच्या लहान्या बहिणीचं अशा पद्धतीनं बोलणं मोठ्या प्रमाणात वाढलं. मग सुधा तिचा मुलगा झाल्यानंतर ती सासरी आली, नवऱ्याबरोबर छोटूबरोबर राहू लागली, सुखाचा संसार करू लागली. पण मात्र बरेच महिने उलटून गेल्यानंतर ते मुलगा मोठा झाल्यानंतर त्या छोटूला आता त्याच्या बायकोबरोबर म्हणजे सुधाबरोबर राहू वाटत नव्हतं आणि त्याला आता तिच्या लहान्या बहिणीची सवय लागलेली होती. म्हणून तो एक दिवस त्या तिच्या लहान्या बहिणीला घेऊन पळून गेला आणि पळून गेला, वापस आलाच नाही. मग तिचा नवरा तिच्या लहान्या बहिणीला घेऊन पळून गेला म्हणून ही जी सुधा कुमारी आहे ती थेट सासरून तिच्या माहेरी आली. घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईला सांगितला. तिच्या आईला सांगितलं की तिची लहानी बहीण तिचा नवरा घेऊन पळून गेला, असं असं घडलं, हे योग्य आहे का, असं आहे का, तसं आहे का? तिच्या आईला सगळ्या काय बारा भानगडी सांगू लागली. मग तिची आई म्हणे थांब बरं, कसं काय घेऊन पळून गेला, असं कसं काय झालं, मी त्यांना जाब विचारते, सासरी जाऊन भांडते. मग अशी ती सासू म्हणल्यानंतर तिचं नाव आहे फुलकुमारी. आता फुलकुमारी त्या महिलेची आई होती. ती म्हणे थांब, तुझ्या सासरकडच्याला जाऊन भांडते, जाब विचारते, तुमचा मुलगा आज का आमच्या दुसऱ्या पोरीला घेऊन पळून गेला, असं म्हणून ती फुलकुमारी सुधाकुमारीच्या सासरी गेली भांडण्यासाठी. पण मात्र तिनं तिच्या मुलीला सोबत नेलं नाही, मी एकटीच जाते आणि त्यांची सोय पाहते असं त्या महिलेनं सांगितलं. आता एकटीच पाहते, सोय पाहते म्हणल्यानंतर ती महिला गेली आणि गेली तर गेली, पुन्हा वापस आलीच नाही. मग नेमकं एक दिवस झाला, दोन दिवस झाले, वापस आली नाही, फोनसुद्धा उचलत नाही. म्हणून ही जी सुधा कुमारी आहे हिनं तिच्या सासरीकडे जाऊन पुन्हा माहिती गोळा केली. तेव्हा तिला समजलं की तिची जी आई आहे ती तिच्या सासऱ्यासोबतच फरार झाली, तीसुद्धा पळून गेली. इकडे तिची आईसुद्धा फोन उचलत नाही, तिकडे तिचा नवरासुद्धा फोन उचलत नाही. मग दोघंही फोन उचलत नाही, दोघंही पळून गेलेत. म्हणून इथं जवळचं सकारा पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून पुन्हा त्या ठिकाणी तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी महिलेच्या तक्रारीवरून तपास सुरू केला. तो जो छोटू होता त्या छोटूला फोन केला, घडलेला संपूर्ण प्रकार विचारला. तेव्हा त्या छोटूनं सांगितलं की त्याची जी बायको आहे सुधा कुमारी ही आणि तिची जी लहानी बहीण आहे या दोघींसोबतसुद्धा तो राहायला तयार आहे, सांभाळायला तयार आहे. पण मात्र तो त्याच्या लहान्या बहिणीला घेऊन पळून गेलाय का असं जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्यानं सांगितलं की मी तिला घेऊन पळून गेलो नाही, उलट हिच्याच आईनं तिच्यासोबत त्याचं लग्न लावलं आहे आणि त्या लग्न एका मंदिरामध्ये लावून तो तिला घेऊन निघून गेला आहे. म्हणून आता त्याची तिची बायको झाली आहे आणि तो तिलासुद्धा सांभाळणार आहे, हिलासुद्धा सांभाळणार आहे. पण मात्र ही आता तिथं राहायला तयार आहे का? तर हा झाला छोटूचा विषय. पण मात्र त्या महिलेची जी आई होती फुलकुमारी, ही सुद्धा त्याच्या सासऱ्याबरोबर पळून गेली होती तिच्या मुलीच्या. तिचा मात्र काही शोध लागला नाही, तिचा काही संपर्क अजून झालेला नाही. पण मात्र आता पोलीस नेमकी काय कारवाई करतात, या दोघी एकमेकांना सोबत ठेवतात का, यांना समुपदेशन केल्याचा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे, समजून बुजून सांगितलं जात आहे. पण मात्र नेमकं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. आता हे जे असे संपूर्ण प्रकार घडतात ते कशामुळं घडतात, काय घडतात, याच्यामध्ये नेमकी चूक कोणाची असते, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय आपण तेच सांगण्याचा प्रयत्न करत असतो.